म्हात्रे बाल उद्यान. हे पहा badlapur बेलवलीमधील ग- नवीन garden. खूप सुंदर असं garden बनवलेलं आहे. या ठिकाणी पहिली दलदल होती, पण आता खूप सुंदर असं garden, खास लहान मुलांसाठी, प्रौढांसाठी खूप मोठं असं garden. या ठिकाणी जिम देखील आहे, ते जिम देखील आपण करू शकता. belavli या ठिकाणी शांतनगरच्या जवळ हे garden आहे. खूप सुंदर असं garden इथे बनवलेलं आहे. हे जिम देखील आहे इथे, ते तुम्ही येऊन जिम देखील करू शकता. तर हे कसं काय garden तुम्हाला वाटलं मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. हे नवीनच garden झालेलं आहे, खूपच सुंदर काम केलेलं आहे. झाडे देखील खूप सुंदर अशी टवटवीत आणि हिरवीगार अशी झाडं आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. बघा, खूप सुंदर असं आम्ही राहतो त्याच्या एक दोन मिनिटांच्या अंतरावर हे garden आहे. तर खूप सुंदर असं garden, कसं garden आहे तर जरूर कळवा. धन्यवाद.